एक ब्रेकिंग न्यूज पाहूया. पंकजा मुंडेंनी देशमुख कुटुंबियांची भेट का घेतली नाही असा थेट सवाल आता या मोर्चाच्या माध्यमातून सुरेश dhas यांनी पंकजा मुंडेंना केलेला आहे. बीडमधल्या मोर्चातून dhas यांनी पंकजा मुंडेंना हा सवाल केला आहे. राज्यभरातील सर्वच पक्षीय नेते आणि इतरही सर्वजण संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेत असताना अद्याप पंकजा मुंडे यांनी मात्र भेट का घेतली नाही असा थेट सवाल आता या मोर्चामधून सुरेश dhas यांनी उपस्थित केला.
आमची अवलाद स्वाभिमानी अवलाद आहे, तुमच्या पुढे जी हुजूर करणार नाही, आजपर्यंत केला नाही आणि उद्या बी कवाच करणार नाही, भले राजकारणात बाजूला जाऊ, परंतु पंकुताई तुम्ही जसं यायला पाहिजे होतं तुम्ही आल्या नाही, चुकलात, याचं उत्तर द्या. काय असेल देऊ वाटलं तर द्या, नाही तर अपेक्षा बी नाही. नाहीच भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून, किमान तुमच्याकडून अपेक्षा होती पण ते नाही. मला सवाल आहे तुमचा, संभाजीनगरला तुम्ही एअरपोर्टवर उतरला 12 तारखेला, तुम्हाला 12 डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस आहे, मान्य करतो मी, तुम्हाला जायचं होतं तिकडं, पण वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी का गेला नाही? तो का नाही गेला हा सवाल आहे माझा, तुम्ही का गेला नाही?